आज येवल्यात महाराष्ट्र राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या भरारी पथकानं कारवाई करत कोट्यवधी रुपयांची अवैध दारू जप्त करून एक आरोपीला ताब्यात घेतलाय. दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी मात्र जी अक्कल लढवण्यात आली ती मात्र सर्वांना अचंबित करणारी आहे. अवैध दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी चक्क टँकरचा वापर करण्यात आलाय. या तीन कप्प्यात एकूण व्हिस्की दारूचे एक हजार शंभर बॉक्स असून बाजारात वाहनासह या सर्वांची किंमत अंदाजे एक कोटी एकवीस लाख त्रेपन्न हजार इतकी आहे. उत्पादक शुल्क विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड कोपरगाव महामार्गावर असलेल्या टोलनाक्यावर टँकर क्रमांक आर जे सत्तावीस जी बी पासष्ट शहाऐंशी अडवून चौकशी केली असता शासनाचा महसूल बुडवून परराज्यातून व्हिस्की दारू आणली जात असल्याचं आढळून आलं. सदरची कारवाई नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे, उपाधीक्षक रवींद्र उगले, निरीक्षक रियाज खान यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक आर व्ही चव्हाण व त्यांच्या पथकानं केली. येवला येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात पकडलेला मुद्देमाल जमा करण्यात आला. एकीकडे अवैध प्रकार थांबवण्यासाठी प्रशासन कारवाई करत असलं तरी दुसरीकडे मात्र अवैध व्यावसायिक अशा प्रकारच्या क्लुप्त्या वा लढवताना दिसत आहे. यामुळे या अवैध व्यवसायामागे आंतरराज्यीय टोळी सक्रिय आहे का, या दिशेनं शोध घेतला जातोय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी.